सगळ्यांची आवडती आणि झटपट होणारी पनीर चिल्ली आज आपण बनवणार आहोत. अर्धा किलो पनीरपासून पनीर चिल्ली. त्यासाठी इथे मी अर्धा किलो पनीर घेतलेले आहे, ते कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये 2 वाट्या कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि पनीरवर आपण लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत 2 चमच. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मॅरिनेट केलेले पनीरचे तुकडे आपण पिठामध्ये छान असं घोळून घेणार आहोत. याच्यामध्ये मी मैदा कुठेही वापरला नाही, फक्त लाल मिरची पावडर, मीठ आणि कॉर्नफ्लॉवर. हे सर्व मिक्स झाल्याच्यानंतर कढईमध्ये छान असं तेल कडकडीत तापलं की या तेलामध्ये छान कुरकुरीत पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, छान असं पनीरचं एक एक पीस वेगवेगळं झालेलं आहे, कुठेही चिपकलं नाही पनीर. या प्रकारे नक्की पनीर फ्राय करून बघा, छान अशी तुमची चिल्ली होईल. त्याच्यानंतर हे पनीर पूर्णपणे बाहेर काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये मी तेल गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण याची पेस्ट घालून घेतलेली आहे. मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. सर्व मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीरची अशी पेस्टसुद्धा घालून घेणार आहोत. सर्व पेस्ट आता तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदासुद्धा मी अर्धा किलो कांदा इथे वापरलेला आहे. कांदा मऊसर असा शिजवून घ्यायचा आहे तेलावर. अर्धा किलो पनीरसाठी मी इथे अर्धा किलो शिमला मिरची वापरलेली आहे. कांदा छान असा मऊसर झाला की याच्यामध्ये आपण उभी चिरलेली शिमला मिरची घालून घेऊ. शिमला मिरचीसुद्धा आपण मऊसर अशी शिजवून घेणार आहोत तेलामध्ये. याच्यामध्ये आपण चिंग्सचा पनीर चिल्ली मसाला वापरणार आहोत. इथे मी 2 पॅकेट हे चिंग्सचे पनीर चिल्ली मसाला घेतलेला आहे. याच्याने चिल्लीला छान अशी टेस्ट येते. याच्यामध्ये पाणी मिक्स करून आपण घोल करून घेणार आहोत. तुम्ही सॉससुद्धा वापरू शकता, chilli sauce, red chilli sauce, green chilli sauce. मी फक्त हे मसाले वापरलेले आहेत आणि एक डार्क सोया सॉस वापरलेला आहे, तो सुद्धा चिंग्सचाच आहे. अगोदर सोया सॉस घालून घ्यायचा आहे, तुमच्या आवडीनुसार घाला. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे सॉस घातल्याच्या नंतर. त्याच्यानंतर आपण जो मसाला पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेला आहे तो याच्यावर घालून घ्यायचा आहे. गॅस एकदम कमी ठेवायचे आहे. कमी गॅसवर चांगला असं हे मसाले शिजवून शिजल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जे आपण तळलेलं पनीर आहे ते घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मसाले
तयार आहे आपली पनीर चिल्ली खाण्यासाठी.
पनीर
चिल्लीमध्ये मी कांदा शिजत असताना चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि पनीर फ्राय करताना सुद्धा आपण मीठ वापरलेलं आहे. आजची रेसिपी आवडली तर नक्की रेसिपीला एक लाईक करा आणि व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. या पद्धतीने नक्की एकदा पनीर चिल्ली.